नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, संध्याकाळचे 5 वाजले आणि मी काय केलं, आत्ता आंघोळ केली. गावाने लय काम करून, सगळं काम करून घाम एवढा अंगाला झालता. मी आत्ता 5 वाजता आंघोळ केली आणि आता चहा पण बनवलाय. केस नाही धुतले मी, फक्त गळा खाल्लं, आंघोळ केली, तशीच बांधले. तर चहा बघा, चहा प्यायला लागली आणि चहा लय गरम आहे आता एवढं म्हणजे नाही का, आत्ताच केला लगेच. आता झालाय थंड चहा, तर चहा पिते आणि मला जायचं आहे बाहेर, त्यासाठी मग मी आवरायला लागणार आहे. चहा पूर्णच थंड झाला, गटागटा पिऊन टाकला मी. आता झाले तयार, 5:30 वाजले, बाहेर जाण्यासाठी तयार झाले. पोरांचे पप्पा गेले तयार होऊन बाहेर, तर मी झाले तयार, निघाले मी आता. गरम भरपूर होते, थांबवताना आम्ही आलेलो, निघाले, रस्त्याला लागलो आता. ते बघा, ते व्हिडिओमध्ये ते म्हणून पटापट पुढे चालले, त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये आलेलं, तर ते पुढे मी पाठीमागून गपचूप काढला व्हिडिओ. आणि आम्ही आलेलो स्टेशनवर, तर किती गर्दी आहे बघा तिकिटीला, आज संडे असून सुद्धा भरपूर गर्दी. बसलेले आम्ही लोकलमध्ये आता, लोकल ट्रेनमध्ये. आम्ही कुठं चाललोय जरा एका ठिकाणी फिरायला. तर कुठल्या ठिकाणी चाललोय ते मी नाही सांगू शकणार तुम्हाला, कारण पण चाललेलो आहे जरा कामानिमित्त. उतरलेलो आहे आम्ही स्टेशनवरनं, ते पाठीमागे आहेत. आणि ज्या ठिकाणी आलो तिथे इतकं मस्त क्रिकेटचे खेळ चालू आहे आणि इतकं बघायला थांबणार होते मी, पण अनमोलचे पप्पा ओरडतील म्हणून म्हणतील काय तुला काय हे का म्हणून, एका दिवस उगवला काय, एक तर 6 वाजून गेलेले होते, 6:30 झालते आणि ज्या ठिकाणी जायचं तिथं आम्हाला उशीर होणार होता म्हणून थांबता नाही आलं. लिफ्टमध्ये बसलेली मी, अशी चक्कर येते ना, उंच जायचंय त्याच्यामुळे मला चक्कर यायला लागली. तोंड बघा माझं कसं व्हायला लागलंय. ज्या ठिकाणी आले तिथं व्हिडिओ काढणं अलाउड नव्हतं, तरी मी गपचूप काढलं.
आम्ही खेळता म्हणून.
हे 4-5 मिनिटं मी अपलोड करते. आम्ही परत चाललोय.